रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय हे बघा शाबूस तांदूळ, साबुदाणा घेतलेला आहे मी इथं. साबुदाणा एकदम भाजून आणि एकदम मस्त, आणि साबुदाण्याचे लाडू बघा किती छान झालेले, एकच नंबर असे लाडू झालेले, एकदम फुसके असे लाडू झालेले. तर एक फोडून सुद्धा दाखवते बघा, दोन हात लावायची सुद्धा गरज नाही, एवढे पटकन लाडू फुटतोय, एवढे छान असे लाडू झालेले शाबूस तांदळाचे. तर नक्की करून बघा, आषाढी एकादशी विशेष आपण लाडू बनवतोय. तर लाडू बनवायला नक्की चला रेसिपीला सुरुवात करूया, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि घरामध्ये काहीतरी तिखट आणि काहीतरी गोड पाहिजे असतं एकादशीच्या दिवशी, म्हणून आपण आज हे साबुदाण्याचे लाडू बनवलेले आहेत. तर वेळ वाया न घालवता चला रेसिपीला सुरुवात करूया आणि लाडू बनवायला घेऊया. इथे घ्यायचे आपल्याला शाबूस तांदूळ, भाजून घेतलेला शाबूस तांदूळ आहे, छान असा मस्त खरपूस भाजून घ्यायचा. त्याच्यानंतर मी इथे घेतलेली एक वाटी भगर भाजून छान अशी दळून घेतलेली आहे. त्याच्यानंतर घेतलेली आहे एक वाटी साखर, ती आपल्याला दळून घ्यायची आहे. एक वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि एक वाटी शेंगदाणे घेतलेले. आपल्याला असेच अर्धले सगळे शेंगदाणे पाहिजे नाही. तर आता आपण भगर दळून घेतली, आता शाबूस तांदूळ दळून घ्यायचे आपल्याला आणि साखर दळून घ्यायची, छान असं बारीक दळून घ्यायचं. तर बघा एकदम बारीक असं दळून घ्यायचंय, थोडंसं आपला जाडसर रवा असतो ना अशा प्रकारे होतं. तर ठीक आहे, काही हरकत नाही, असं राहून द्यायचं. आणि आता आपल्याला बाकीचा राहिलेला शाबूस तांदूळ दळून घ्यायचा. इथे आपण शाबूस तांदूळ दळून घेतले, साखर दळून घेतलेली आहे, भगर दळून घेतलेली. आता पुढची प्रोसेस करूया. सगळं दळून झालेलं आहे. इथे आपण कढई ठेवून घेतली, कढई गरम झालेली आहे. गावरान तूप घालून घ्यायचं त्याच्यामध्ये, 3 टीस्पून असं मी गावरान तूप घालून घेतलेली आहे. काजू बदामचे तुकडे घालून घ्यायचे, शेंगदाणे घालून घ्यायचे, छान असे परतून घ्यायचे. आता इथे थोडंसं खोबरं पण घालून घ्यायचं त्याच्यात, छान असं थोडंसं हलक्या याच्यावर आपल्याला परतून घ्यायचं. गॅस कमी ठेवायचा, फुल नाही करायचा. आता याच्यात आपल्याला घालून घ्यायचंय भगरीचं पीठ, शाबूस तांदळाचं पीठ, छान असं परतून घ्यायचं. पाऊस चालू आहे बाहेर, चिमण्यांची कलकलाट चालू आहे, त्यांना खायला टाकलं नाही, तांदूळ वगैरे टाकीत असते रोज. छान असं परतून घ्यायचं आपल्याला हे. इथे गावरान तुपाची मलई आहे, एक चाळणभर मलई आहे, एवढी घालून घ्यायची आहे.
मलाई तुमच्याकडे असली तर घातली तर आहे, नाही घातली तरी गावरान तूप किंवा दुसरं तूप घातलं तरी चालेल, पण माझी ही मलाई तशी शिल्लक राहते म्हणून मी ती याच्यात घालून घेते. आता हे पातेल्यामध्ये थोडंसं तूप आणि बाकीची मलाई येते याच्यात घालून द्यायची, तूप वगैरे. आता छान असं इथं आपल्याला शाबूस तांदूळ भगर ते सगळं व्यवस्थित भाजलेलं आहे. इथं आपल्याला एक वाटी साखर घालून घ्यायची, छान असं हलवून घ्यायचं. आषाढीएकादशी विशेष आपण बनवतोय साबुदाण्याचे लाडू. तर आपल्याला लाडू बघा इथं किती छान होणार आहे. पहिल्यांदाच करते आणि पर्यंत तर काही कोणी करेल नसणार आहे साबुदाण्याचे लाडू, तर मी पहिल्यांदाच करते. रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर एकदम ढवळे शुभ्र असे आपल्याला लाडू, छान असे लाडू तयार होणार आहेत. खूप असा खमंग असा छान असा वास येतोय आणि उपवासाच्या दिवशी काही नाही तर काही वेगळं असं खाऊशी वाटतं म्हणून हे लाडू करायचे तयार. तर आता आपल्याला हे छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण लाडू तयार होतो का काय थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि बघूया लाडू तयार होतो की काय, आणि गॅस बंद करूया. आता गॅस बंद केला, थोड्या वेळ थंड होऊन देऊया. इथे आपल्याला अजून एक वाटी गावरान तूप घालून घ्यायचे आहे. लाडू वळाले पाहिजे ना आपल्यावाले, त्याच्यासाठी आपण इथं अजून एक वाटी म्हणजे जवळजवळ आपली ही जी वाटी आहे ना तेवढी वाटी मी यात तूप घातलेलं आहे. याला पहिल्यांदा आपण तूप घातल्यानंतर मला इथलं पण निघलं तर एक वाटी तूप आपल्याला इथं लागलेले आहे. तर हे सगळं मिक्स करून घेऊया छान असं. गॅस बंद करेल, हलवून घ्यायचं सगळीकडे नीट व्यवस्थित. याचा एक लाडू बनतो का काय बघू. छान असा लाडू एक तयार करून घ्यायचा आपल्याला याच्यात. आणि लाडू जर समजा झाला छान असा तर लगेच लाडू बांधायला घ्यायचं. थोडंसं गरम आहे, गरम गरमच बांधून घ्यायचे आपल्याला लाडू. तर हे बघा इथं असे छान असे लाडू तयार होतात. गरम गरमच लाडू बांधून घ्यायचे. असे सगळे आता लाडू आपण बनवून घेऊया. इथे बघा लाडू बांधून एकदम तयार आहे. किती छान असे लाडू झालेले आहेत, एकदम म्हाताऱ्या माणसाने खावा असे लाडू झालेले आहेत. आणि फुटायला पण एकदम हे बघा किती छान असे फुटतात, ते एकच नंबर लाडू झालेले आहेत. तर उपवासासाठी आपण बनवलेले आहेत साबुदाणा आणि भगरीचे लाडू. किती छान असे लाडू तयार होतात एकादशी विशेष. तर नक्की करून बघा, नक्की आवडेल. आणि खूप छान रेसिपी पहिल्यांदाच केली, अजून तर काही कोणी केलेली नसणार आहे. पण लाडू एकच नंबर झालेले आहेत, इतके छान असे मस्त आणि एकदम ढवळे शुभ्र असे लाडू झालेले आहेत. तर बघा किती छान याच्यात काजू बदाम खोबरं लाडूची रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. लाडू नक्की करून बघा एकादशीसाठी. तर एकादशीसाठी खास लाडू बनवलेले तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी, तर नक्की.